बीएनसी पॉवर प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीनं एकाच कामाच्या दोन वर्क ऑर्डर काढून 2,06,94,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात निखिल ओमप्रकाश राय यांनी आरोपी राजेश प्रकाश चौधरी, गिरीश भागवत चौधरी, यशोधन नामदेव चौधरी, नानासाहेब मारुती निकम, जितेंद्र गरुड, निलेश मतकर, मयूर साखरे व इतरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस बीएनसी पॉवर प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीनं किती जणांची फसवणूक केली आहे याचा तपास करेल का असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. भोसरीतील उपकेंद्रातून यशवंत नगर चौक दरम्यान 220 केव्ही भूमिगत केबल टाकण्याचं कामाचा ठेका एका मोठ्या कंपनीकडून बीएनसी पॉवर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडला मिळाला. हे काम पूर्ण करण्यासाठी शर्वाय इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडशी करार करून त्यांच्या लायसन्सचा वापर करून काम सुरू केलं. दरम्यान बीएनसी पॉवर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडला तुमच्या कामात मयूर साखरे यांना सिव्हिल काम द्या यासाठी दबाव आणला. त्यांना या कामात भागीदारी करण्यासाठी सांगितलं. काम पुढे गेल्यामुळं मजबुरीत शर्वाय इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडनं मयूर साखरेला सोबत घेतलं. भोसरीतील उपकेंद्रातून यशवंतनगर चौक दरम्यान 220 केव्ही भूमिगत केबल टाकण्याचं काम पूर्ण होत असताना बीएनसी पॉवर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडनं शर्वा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नोटीस पाठवून काम थांबवायला सांगितलं व याच कामाचे सिताई एंटरप्राइजेसचे मयूर साखरे यांना परचेस ऑर्डर दिली. बीएनसी पॉवर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडनं एकच कामाचे दोन कंपन्यांना परचेस ऑर्डर दिल्या. शर्वा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडची 2 कोटी 6 लाख रुपयांची रक्कम फसवणूक केली. या प्रकरणात शर्वा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालकांना तक्रार केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील बावधन पोलीस ठाण्यात शर्वा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड निखिल राय यांनी आरोपी राजेश प्रकाश चौधरी, गिरीश भागवत चौधरी, यशोधर नामदेव चौधरी, नामदेव मारुती निकम, जितेंद्र गरुड, निलेश मतकर आणि सीताई एंटरप्राइजेसचे मयूर साखरे यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
साहेब, 12 मार्च 2024ला मला ॲक्च्युली बीएनसी पॉवर प्रोजेक्टकडनं बोलवलं गेलेलं होतं की भोसरीच्या इथे केबल लिंक करायचं अंडरग्राऊंड 220चा अडाणी अडाणी ग्रुपसाठी. तर आम्ही गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्या ऑफिसला आमचं मिटिंग झाली, नियम अटी वगैरे ठरलं, एक साधा पेजवर सही झाली आमचा आणि त्यांच्या बीएनसी पॉवरचा. त्यानंतर आम्ही लगेच मशिनरी वगैरे टाकून काम सुरू केलं. 10 दिवसांनी बीएनसी पॉवरचाच एम्प्लॉई तो निलेश माटकर आणि नाना निकम आहे, आम्हाला बोललं की एक मयूर साखरे म्हणून आहे हिंजवडीचं, त्यांना तुम्हाला काम आम्हाला भेटलेल्या ऑर्डरमधून द्यावं लागेल.
कारण का की मयुर साखरे जे वडील आहे PCMCमध्ये मोठ्या पदावर कार्य करतात आणि त्यांनी आम्हाला हे प्रोजेक्ट मिळवण्यासाठी सहकार्य केलेलं आहे, म्हणून तुम्हाला द्यावं लागेल. आता त्या पिरियडला काय झालं की 10-15 दिवसामध्ये 5-50 लाख रुपयाचं आमचं इन्व्हेस्टमेंट झालं होता. आम्ही पण घाबरलो की जर नाही दिलं तर हे ऑर्डर वगैरे कॅन्सल करणार, म्हणून आम्ही त्याला सिव्हिल पार्ट, इलेक्ट्रिकलचं ना सिव्हिल पार्ट आम्ही दिलं. काय ते दिल्यानंतर त्यांनी काय काम केलं नाही, तर सोडून दिलं. त्यानंतर BMC पॉवरने काय केलं की आम्हाला जे दिलेलं ऑर्डर आहे ते सेम कॉपी मयूर साखरेला दिलं. कारण का की सुरुवातीला आमचं गरज BMCला काय होतं का की त्या पिरियडला BMC power स्वतः MSTCलकडनं ब्लॅक लिस्टेड होतं आणि त्याला एक रेप्युटेड कॉन्ट्रॅक्टरची गरज होतं, म्हणून त्यांनी आमचं लायसन्स वापरलं, आमचं क्रेडेन्शियल वापरलं आणि हे वापरल्यानंतर जेव्हा वेंडर अप्रुव्हल झाला त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं की मयूर साखरेला ऑर्डर देऊन टाकलं, आम्हाला जे ऑर्डर दिलेलं आहे आम्हाला न सांगून. त्यानंतर त्यांनी 9 महिनेपर्यंत आपल्याला 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख रुपयाचं पेमेंट करत गेला. टोटल 1 कोटी 72, अप्रॉक्सिमेटली 1 कोटी 72 लाख रुपये त्यांनी पेमेंट दिलं. जेव्हा पेमेंटचं आउटस्टँडिंग आपलं जास्त झाला आणि जेव्हा आम्ही डिमांड केलं पेमेंटसाठी तेव्हा त्यांनी आम्हाला एक नोटीस पाठवलं की आम्ही तुम्हाला टर्मिनेट केलेलं आहे, तुम्हाला काम ॲक्च्युली 2 महिन्यात पूर्वी संपवायचं, 2 महिन्यात संपवायचं होतं, तुम्ही संपवलं ना म्हणून आम्ही तुम्हाला टर्मिनेट करतो, असं त्यांनी बोलून आम्हाला एक नोटीस पाठवलं. आम्ही त्याला रिप्लाय दिलं की बाबा 9 महिन्यापर्यंत आमचं सर्व व्यवस्थित होतं आणि जेव्हा आम्ही पैसे आमच्या मागे लागलो तर तेव्हा तू सांगतो की 2 महिन्यात काम संपवायचं होतं आणि असं त्याच्यासोबत कुठलीही एग्रीमेंट वगैरे आपला झालेला नाही की 2 महिन्यात काम संपवायचं.
कितीची फसवणूक झाली मग?
आपलं 2 कोटी 6 लाख रुपये त्यांच्याकडनं घेणे आणि हे कंपनी ॲक्च्युली पूर्वी पण याच्यावर 2-3 गुन्हा दाखल आहे, ब्लॅक लिस्टेड पण आहे, 420चं पण औरंगाबादला पण जे बिर्ला ग्रुप आहे युनिव्हर्सल त्यांनी पण याच्यावर गुन्हा.
तुम्ही काम पूर्ण केलंय का ते?
हा काम पूर्ण झालेला आहे. पूर्ण एव्हिडन्स आम्ही जवळपास 2000 पेजचे एव्हिडन्स आम्ही पोलिसांना जमा केलेला आहे. एव्हिडन्स, ऑडिओ, व्हिडिओ सर्व जे काय आम्ही पोलिसांना दिलेलं आहे बावधान पोलीस स्टेशनला.
कुठं कंप्लेंट दाखल केली होतं?